हे जास्त सांगायला आवडेल की मी झीवर कमबॅक करते कम्प्लीट आठ वर्षांनी. माझी सर्वात सेकंड जी सिरियल होती ती माझी झीचीच होती आणि मला अजूनही त्या सिरियलच्या म्हणजे निलिमा वहिनी म्हणून मला अजूनही लोक ओळखतात, याचाही मला खूप अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच आपल्या भेटीला येते veen doghatli hi tutena ही नवी कोरी मालिका आणि या मालिकेच्या निमित्ताने अनेक मातब्बर कलाकार आपल्याला ह्यामध्ये पाहायला मिळणार आहेत आणि त्यातलीच एक आहे माझी सगळ्यात लाडकी Akshata Naik. हाय, कशी आहेस?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त आणि मला खूप छान वाटतं तुला इथे भेटून, खूप आनंद झालाय मला, कारण का मी वाट बघत होते की तू कधी येतेस नवीन प्रोजेक्टमधून भेटीला. आणि गेल्या वेळेस आपण मालिकेच्या वेळेस भेटलो होतो, त्यानंतर तू नाटकातही काम केलंस, सो मला वाटतं तो एक ब्रेक खूप छान होता तुझ्यासाठी की वेगवेगळे प्रोजेक्ट तुझ्या वाट्याला येतात आणि आता फायनली पुन्हा एकदा मालिकेमध्ये येतेस, कसं वाटतंय?
हो, वेगवेगळे खूप भारी वाटतंय मला. आणि मुळात म्हणजे प्रत्येक कलाकाराचं असतं की एखादी इमेज रेडी झाली सो की ती थोडीशी ब्रेक करून काहीतरी वेगळं करावं, काहीतरी वेगळं करावं. आणि टचवूड म्हणजे बाप्पाच्या कृपेने किंवा मा माऊलीच्या कृपेने मला ते मला ती संधी मिळाली की माझी ती सिरियल संपली आणि त्याच्यानंतर मग मला एका नाटकात ब्रेक मिळाला आणि तोही काहीतरी एकदम वेगळा डिफरंट होता टोटली दोन्ही ह्याच्यात. आणि आत्ता ही जी मला मालिका मिळाली आहे त्या मालिकेत जे मी काम करणार आहे, सो ही ही भूमिका एकदम वेगळी आहे त्या भूमिकेपेक्षा, सो मी खूप हॅप्पी आहे.
क्या बात आहे. आणि झी वरती येतेस तू आणि इतके सगळे कलाकार आहेत, काय ऑडिशन कशी झाली होती का डायरेक्ट कॉल आलेला आणि सांगितलं की तू हा रोल करते?
<laughs> येस, नाही मला म्हणजे एक रँडम असा की आता ही ही सिरियल येते, सो यांचा नंबर आहे, म्हणजे मला म्हणाली आमच्या क्रिएटिव्हचा नंबर मिळाला तर इथे तू प्रोफाईल पाठवून ठेव, कारण माझी शोधाशोध सुरूच होती.
हां,
तर मग म्हटलं ओके, म्हणून मग मी तिला प्रोफाईल पाठवली. मग तिने माझ्याकडनं ऑडिशन मागवलं, मग मी ऑडिशन पाठवलं. मग सगळं थंड होतं ॲज युजल. मग म्हटलं ओके ठीक आहे, आपलं काही होत नाही आता इथे, असं झालं होतं. पण रँडम मी उज्जैनला जायला निघाले होते, मी ट्रेनमध्ये होते आणि मला तिचा फोन आला की तू लॉक झाली आहेस आणि हे असं सगळं आहे. म्हटलं आर you sure? तर हो हो सगळं आहे. म्हटलं ओके, पण मी आता बाहेर आहे. नाही नाही तू खूप आराम आहे, पण फक्त मला तुला एवढंच सांगायचं की तू लॉक झाली आहेस, पण बाकीचं काही घ्यायचं असेल तर मला विचारून घेशील. म्हटलं येस नक्कीच. असं करून तो रँडम असा एक महिनाभराने कॉल येतो आणि ते सगळं असं सगळं काय म्हणतो आपण, हां हळूहळू हळूहळू सगळं ते झालं.
लाईन अप झालं. किती छान. मला सांग की तुझी जी अगोदरची मालिका होती पौराणिक मालिका आणि त्यातलं तुझं जे पात्र होतं त्यानंतर ना बरेचदा असं होतं की प्रेक्षकांच्या मनामध्ये तीच भूमिका राहते आणि I am damn sure की अजूनही लोकांना येसुबाई लक्षात आहे, पण त्या भूमिकेनंतर त्याच पद्धतीच्या अनेकदा असं होतं की सेम सेम भूमिका येतात, विचारल्या जातात, तर तुझ्या बाबतीत पण हे घडलं का?
किंवा तुला नाही म्हणावं लागलं मनावर दगड ठेवून, असं काही झालं?
हो हो म्हणजे मला ती सिरियल सुरू असतानाच मला बऱ्याचदा विचारलं गेलं होतं आणि मग नंतर सिरियल संपल्यानंतरही मला विचारलं गेलं. तर मला असं झालं की येस, मला काम करायचं आहे, पण I am really sorry की मला आता त्या धाकणीची भूमिका नको आहे, मला काहीतरी वेगळं करायचं आहे. असं म खरंच मनावर दगड ठेवून मला काही प्रोजेक्ट्सना मला नाही म्हणावं लागलं. असं असं म्हणायचं आली भूमिका. आणि मला मुळात हे जास्त सांगायला आवडेल की मी झीवर कमबॅक करते कम्प्लीट आठ वर्षांनी. माझी सर्वात सेकंड जी सिरियल होती ती माझी झीचीच होती आणि मला अजूनही त्या सिरियलच्या म्हणजे निलिमा वहिनी म्हणून मला अजूनही लोक ओळखतात, याचाही मला खूप अभिमान वाटतो आणि खूप छान वाटतं.
आणि आता पुन्हा घरीच आली आहेस तू, त्याच्यामुळे आता परत एकदा जोरदार कामाला सुरुवात करायची आहे.
हो,
पण तो जो मधला एक काळ असतो ना की ज्यावेळेस आपण वाट बघत असतो त्या एका भूमिकेची की जे आपल्या स्वप्नात की ओके आता मला हेच असं असं काहीतरी करायचंय, तो काळ तुझ्यासाठी कसा होता?
येस.
टचवूड की तू त्या काळामध्ये कामच करत होतीस, पण तरी सुद्धा एक बॅक ऑफ the mind काहीतरी आपल्या सुरू असतं.
हो, म्हणजे खरं तर माझी ती भूमिका सुरू असताना, पौराणिक भूमिका सुरू असताना माझ्या डोक्यात, कारण कम्प्लीटली साडेतीन चार वर्ष मी त्या सिरियलमध्ये काम करत होते, तेव्हा मला असं झालं होतं की आत्ता काहीतरी वेगळं करायचं आहे, वेगळं करायचं आहे. सो थोडा काळ खडतर गेला, सगळी शोधाशोध, आणि कारण आपण एखादी सिरियल सुरू असताना दुसरी कुठेतरी हात घालतो किंवा विचारणा करतो आपण स्वतःहून, तेव्हा तुझं चालू आहे ना किंवा आहे ना, आम्ही सांगतो, आम्ही कळवतो, असं खूप गोष्टींना मला सामोरं जावं लागलं. सो स्टील ती सिरियल संपल्यानंतरही माझं असं, आता तुझं नाटक चालू आहे ना, मग आम्ही सांगतो, आम्ही कळवतो, असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी नकार पचवलेत. सो ठीक आहे, पण त्या ते नकार पचवून सुद्धा आत्ता मी ज्या ठिकाणी आहे याचा मला फार आनंद आहे.
क्या बात आहे. आणि मला वाटतं तुझ्या पात्राविषयी मला खूप उत्सुकता आहे जाणून घ्यायची, पण ना ते मालिकेत बघण्यात ती जास्त मज्जा आहे, त्याच्यामुळे I am so excited आणि खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून.
जास्त, yes.
आणि अं, खूप अशाच छान छान भूमिकांमधून कायमच येत राहत. ह्या भूमिकेसाठी तर तुला खूप खूप शुभेच्छा आहेतच, पण पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
Thank you, thank you so much. माझ्यावर जसं प्रेम करताय तसंही आता मालिकेवरही प्रेम करा. म्हणजे माझ्या ज्या मागच्या मालिकांवर तुम्ही असं भरभरून प्रेम प्रेम केलं, मला प्रेम दिलं, तसं माझं आता ह्या भूमिकेवरही प्रेम करा आणि माझ्या या मालिकेवरही प्रेम करा, हीच अपेक्षा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.